Sanej Ayurvedic food supplement and medicine. अवकाळी पावसामुळे झालेली नुकसान भरपाई शेतकऱ्यांना द्या, गटविकास अधिकारी शहादा व तळोदा यांना बिरसा फायटर्सचे निवेदन. अवकाळी पावसामुळे झालेल्या पिकांचा पंचनामा करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून गटविकास अधिकारी पंचायत समिती शहादा व तळोदा यांना देण्यात आले. शहादा इथं निवेदन देताना बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, प्रभू दत्तनगरचे अरुण पावरा, लोहाराचे सुरेश पवार, रामदास मुसळदे व तळोदा इथं निवेदन देताना बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, बिलीचा पाडा गाव अध्यक्ष वनसिंग पटले, तळोदा तालुका सचिव किसन वसावे, हाना पटले आदी कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र राज्यात अवकाळी पाऊस पडत आहे. दिनांक चार मे दोन हजार पंचवीस ते बारा मे दोन हजार पंचवीस दरम्यान नंदुरबार जिल्ह्यात विविध ठिकाणी अवकाळी पाऊस पडलाय पडत आहे. अवकाळी पावसामुळे नंदुरबार जिल्ह्यातील सर्वच तालुक्यातील शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. जिथं जिथं शेती पिकांचं नुकसान झालंय तिथं पंचनामे करणं आवश्यक आहे. अवकाळी पावसामुळे धान्य भिजलंय. गहू, मका, हरभरा, कांदा इत्यादी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शेतकऱ्यांना पीक विमा योजनेअंतर्गत नुकसान भरपाई मिळणं अत्यावश्यक आहे. तरी आपल्या तालुक्यात अवकाळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांची पाहणी करून पंचनामे करण्यात यावेत व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेकडून गट विकास अधिकारी पंचायत समिती शहादा व तळोदा अशा दोन ठिकाणी करण्यात आली आहे. Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.